कदाचित कुठली मंदिराची जागा विकली असेल मनोज प्रधानी म्हणून ते म्हणाले असेल. एवढा सोपं नाहीये. त्यांनी त्यांच्या खाते उघडावे, कारण आम्हाला आनंदाची बाब आहे का मुंब्रामध्ये जे आम्हाला थोडासा आमची तयारी ज्या पद्धतीने होती का 33 आणि ते 30 दोन्ही प्रभागात 2-2 OBCचे आरक्षण पडलेत. मुस्लिम बहुल पूर्ण परिसर आहे तिथे आणि आम्ही त्या पद्धतीने आधीच आम्ही ते विचार कदाचित पडेल तर प्रत्येक प्रभागात आम्ही त्या पद्धतीने तयारी ठेवली होती, कारण आम्हाला अंदाजा होता का टोटल महापालिकेच्या हद्दीत कुठल्या पण 2 प्रभागात 2चं आरक्षण येणारच होतं आणि ते मुंब्र्यात दोन्ही आलेलं आहे. पण खरं म्हणजे आज वातावरण खूप चांगलं आहे. बरेचसे कार्यकर्ता, इच्छुक उमेदवार या निवडणुकीची वाट पाहतात आणि अंदाजे 9 वर्षानंतर ही निवडणूक पार पडणार आहेत. म्हणजे शेवटचा मतदारांसमोर आम्ही सर्व 2017ला गेलो होतो आणि आज आपण बघितलं तर की या जानेवारीला 9 वर्ष होऊन जातील. तर 9 वर्षानंतर आम्ही परत स्वतःसाठी मतदारांसमोर जाणारे नवीन मतदार आलेले आहेत. तर खूप आनंदाचं वातावरण आहे. शरदचंद्र पवार पक्षातले लोक काय म्हणतात त्याच्यावर आम्ही वेठीस धरणार नाही, पण शिवसेनासोबत कसं जाता येईल त्याच्यावरच आमचा जास्त भर आहे.
महायुती होणार का?
युती होणार, पण महा होणार का छोटी होणार ते सांगता येत नाही, पण युती होणार. पण एकटे चलोचा पण नारा आला, पक्षाने सांगितलं तर आमची जाण्याची तयारी ती आधीच आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे की आमचे उमेदवार आम्ही 2 दिवसापूर्वी 85 सीट्सवरचे उमेदवार OBC सह आता आम्हाला थोडासा नवरा बायको बघून थोडासा इंटरचेंज करायला लागेल, पण तत्वतः कुटुंब म्हणून जे जे उभे राहणार आहे त्याची आमची तयारी 85 जागेवर तर झालेली आहे. मागच्या वेळी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संयुक्त असताना फक्त 76 का 86 जाग्यावर लढलं होतं, बाकीची जागा काँग्रेसला युती होती, काँग्रेसला सोडली होती. पण यासोबत आता एक दोन दिवसात आमची हालचाल सुरू होतील. आज आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर थोडीशी याद्यांमध्ये दुरुस्त करायला लागेल, काही इंटरचेंज करायला लागेल, त्या पद्धतीचे निर्णय आम्ही 2 दिवसात घेऊ. पण जी प्रक्रियेची सर्व अतूटपणे वाट पाहत होते, राजकीय कार्यकर्ता वाट पाहत होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली. आमची एवढीच प्रार्थना आहे की ही प्रक्रिया पूर्ण निकालापर्यंत जावी, मध्ये कुठले अडथळे येऊ नये.
ज्या प्रकारे जे आहे ते सुहास देसाईंनी पक्षप्रवेश केला होता, त्या प्रकारे येत्या काही दिवसामध्ये आणखी काही उलथापालथ होईल का?
आमचे प्रयत्न चालू आहे. प्रयत्न म्हणजे प्रयत्नापेक्षा सर्व ठरलेलं आहे, पण काही गोष्टींची वरिष्ठ पातळीवर आम्हाला वेळ भेटलेली नाही आहे चर्चा करायला, म्हणजे बसून त्यांच्या कानावर काही गोष्टी टाकून आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. 100% त्याच्यात प्रवेश होणार आहे आणि मुख्यतः मुंब्रा प्रभागातून जास्त प्रवेशाची आम्हाला जी चर्चा आहे, ठाण्यातून काय प्रवेश होणार आहे. तर आता तर हालचाल जी होत होती त्याला वेगाने आता होईल काही दिवसात.
काही महत्त्वाचे चेहरे देखील याच्यामध्ये?
100% 100% महत्वाचे चेहरे असणार आहे, कारण या निवडणुकीत जे आता प्रवेशाचे कार्यक्रम होणार आहे, कुठला पण पक्ष घेईल तर महत्वाच्या व्यक्तीलाच घेणार आहे, कारण आता बाकीच्या सर्व पक्षांमध्ये आपल्या निवडणुकीला सामोरे ठेवून जे तिकीट वाटप आहे ते सर्व हाऊसफुल व्हायला आलेलं आहे. शिवसेनेचा आधीच हाऊसफुल झालेला आहे, भाजपमध्ये हाऊसफुल आहे, आम्ही पण हाऊसफुल व्हायला आलोय. तर जे आता होईल ते महत्व निर्णायक चेहरेच येतील.
अर्ज आलेत का तुमच्याकडे?
अर्जाची सुरुवात आम्ही काल सोमवारपासून सुरू केलेली आहे. तर काल ऑफिसला गर्दी खूप होती, मी त्याचा आकडा घेतलेला नाही, कारण मी 2 दिवस सोलापूर, खानदेश या दौऱ्यावर होतो. तर नक्की मी आज संध्याकाळी अहवाल घेणार आहे, पण अर्ज द्यायला आमच्या पक्षातून सुरुवात झालेली आहे.
आरक्षण सोडत झाले, प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे, त्या दृष्टीने काही स्थानिक पातळीवरती.
बघा, वारंवार आपण मागील 4 टर्म मी निवडून येतोय, देवाच्या कृपेने आम्ही बघितलंय का सहसा 20% वरती कधी सभागृहात बदल झाला नव्हता. मी आता पण आयुक्त आम्ही सर्व अनौपचारिक चर्चा करत होतो, बसलो होतो, तर मला वाटतं की याच्यात नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. थोडासा बदल ज्या पद्धतीने महायुतीतले घटक पक्षांनी आपल्या आमदारकी वाटपमध्ये केलेला आहे, मंत्रींमध्ये केलेला आहे, मंत्री महोदयांमध्ये बदल केलेला आहे, त्या पद्धतीचा इथे पण बदल होणं गरजेचं आहे. आणि मी त्या पद्धतीचा प्रत्येक प्रभागात मॅक्झिमम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असेल का नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी. चांगले डॉक्टर्स, वकील, काही मोठे पदाधिकारी असतील वेगवेगळ्या फील्ड क्षेत्रातले, त्यांना आपण नवीन संधी द्यावी असा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
भाजपचं म्हणणं आहे आमचाच महापौर बसेल असं स्थानिक पातळीवरती बोललं जातं. का वाटतं येणाऱ्या काळात जो भगवा जो फडकतोय शिवसेनेचा तो कुठे
ठाण्यात मला वाटतं महापौर आतापर्यंत तर इतिहास आहे का भाजपने आधी कल्याणला पण निर्णय घेतला होता महापौर बसवायचा, 4-5 अपक्ष नगरसेवक पण 4-5 नगरसेवक पण घेतले, पण शेवटी शिंदे साहेबांची जी जादूगिरी आहे कल्याणला केक वॉक त्यांना देण्यात आला होता, आपण 2015ला बघितलं तर शिंदे साहेबांची ती जादूगिरी आहे तर ठाणा सोडणार नाही मला तर असं वाटतं. पण महापौर बनवताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्णायक, त्या निर्णयाच्या प्रक्रियेत निर्णायक भूमिका असतील हे ठामपणे मी आधी पण सांगितलं आणि आता पण मी सांगणार.
नजीबभाई, आमदारकीच्या वेळी तुम्हाला हिंदुत्वाचा फटका बसला होता. विकास कामं असतील, हिंदुत्व असेल, अशावरतीच निवडणूक लढवली गेली होती. आणि पुन्हा आता तेच विषय घेऊन आता पुन्हा निवडणूक
बघा, मुंब्र्यामध्ये मला नक्की हिंदुत्व आणि गैरसमज पसरून धार्मिक भावना भडकून एक आगळा वेगळा प्रचार माझ्या विरुद्ध करण्यात आला होता. जे स्वतःला सो कॉल्ड सेक्युलर म्हणतात पण तुम्ही परिस्थिती बघितली असेल का मुंब्र्यांनी लाखो मतं त्यांना दिली. कळव्याला माझ्या विरुद्ध त्या नेत्याला फक्त 10-12 किंवा 15 हजाराचा लीड असेल, पण मुंब्र्यांनी लाखोमध्ये लीड दिलं त्यांना. एक मुस्लिम समाजाचा उमेदवार तरुण असून त्याला बाजूला ठेवून स्वतःच्या त्यांचा बोलबच्चनवर विश्वास ठेवून त्यांना दिलं. पण जेवढी अल्पसंख्याक समाजाला न्याय द्यायची वेळ आली तर तिथे शमीम खान किंवा सय्यद अली अशरफ किंवा शानू पठाणला त्यांनी शहराचा अध्यक्ष बनवलं नाही, त्यांनी एक मंदिराचे पैसे खाणाऱ्या माणसाला अध्यक्ष बनवलं. म्हणजे सेक्युलर विचारधारा कोणाची आहे? आज भाजपची भूमिका काय असेल, शिवसेनेची भूमिका काय असेल, पण जेव्हा अल्पसंख्याक समाजाचा उद्गाराच्या बाबतीत जेव्हा अजितदादा निर्णय घेतात तर त्या फायलीवर शिंदे साहेब पण सही करतात आणि सीएम म्हणून डीएफ फडणवीस साहेब पण सही करतात. तर आमची विचारधारा सेक्युलर आहे, त्याचा फटका या निवडणुकीत नाही बसणार. जी कमी होती म्हणजे असा विचार करा की मी माझा बली दिला आमदारकीला एक निर्णयमध्ये नक्की मतदानची प्रोसिजर समजायला, आज आम्ही तिथली प्रोसिजर समजून घेतली, काय प्रकारे राजकारण झालेलं आहे, काय प्रकारे प्रचार झालेला आहे. त्यांनी सर्व रामबाण माझ्या विरुद्ध यूज केलेला आहे, त्यांच्याकडे आता बाण कुठला शिल्लक राहिलेला नाहीये. आता आम्ही ते बाण त्यांच्याच विरुद्ध वापरणार आहे, कारण 1.5 वर्ष व्हायला आलाय, म्हणजे 1 वर्ष होऊन गेला, त्या आमदारांनी काही काम केलं नाही. टोरेंट पण तिथेच आहे, पाण्याचे प्रश्न पण तिथेच आहे, कचऱ्याची ढीग आहे. ठाणे शहरात कचऱ्याचं कुठे ढीग दिसत नाही, पण मुंबईत कचऱ्याची ढीग आहे. कमिशन खाण्यात व्यस्त असलेल्या आमदारांना आम्ही यावेळी नक्की जागा दाखवून देऊ.
पण निवडणूक आयोगाने ठपका ठेवण्यात आलेला होता की मतदारांचा जो घोळ असेल, बोगस मतदार असेल, अशा वेळेस तुमच्या देखील तुमच्या मतदार
बघा, मी 2 दिवसात याच्या बाबतीत स्पष्ट तुम्हाला एवढाच मी सांगतो, जितेंद्र आव्हाड जी जे निवडून आलेले ते टोटल तेव्हाचे ARO ला मॅनेज करून निवडून आलेले अशी मला माहिती कोणीतरी दिलेली आहे. 32,000 दुबार नाव आहेत आम्ही का सकट. त्याच्यानंतर 10,000 नावं जे दोस्ती आणि परिसर म्हणजे ते कल्याण ग्रामीणचा जो विधानसभा आहे 144 मला वाटतं त्याचा नंबर, त्यातले मतदार म्हणजे पुरावे पण त्याचे दोस्ती आणि याचे जे त्यांचे उत्तर भारतीय गावातले काही मानणारी लोक होती त्यांची 8,000 लोकांची नावं कुठे टाकली आहे, वफामध्ये टाकली आहे, अमृतनगरला टाकली आहे, अशी नावं टाकली आहेत. काही अमृतनगरची यादीला मतदान केंद्र दिलेलं आहे, अमृतनगर, दर्गा, शिवाजीनगर या परिसराच्या मुस्लिम समाजाला ते त्यांच्या विरोधात होते मागच्या निवडणुकीत, त्या यादीत त्यांना मतदान दिलेलं आहे घोलाईनगर कळव्याला. आणि काही चाळी कळव्यातली आहे जे गणेश सालवीचं वर्चस्व आहे तिथे, तिथली लोक मुंब्र्याला मतदान दिलेलं आहे. अशा प्रकारचा सुनियोजित कार्यक्रम होता, त्याच्यात आम्ही खूप प्रयत्न केला की ती नावं वगळावी, पण निवडणूक आयोगाचा शेवटचा जो टप्पा होता की त्या वर्षी बदल करू नये, पण यावेळी आम्ही कलेक्टरला परत पूर्ण PDF नावासकट दिलेली आहे. आमचा बहुतेक गुरुवारी आम्ही पत्रकार परिषद घेणार आहे. तर जे स्वतः मतचोरीच्या आंदोलनात नेत्यांच्या बाजूला जाऊन बसतात, स्वतः मतचोरींमध्ये मोठे मोठे गप्पा मारतात, त्यांनी एवढंच सांगावं का आम्ही हे निदर्शनात आणून दिल्यानंतर नको ते गोष्टीवर त्यांचा 11चा भोंगा आहे, सकाळचा भोंगा नाही, 11चा भोंगा आहे. भोंगा उघडतं तर या मतदार यादीवर अजून का ते गप्प आहे? त्यांचा मतदार यादीमधला एक त्यांचा तौसिफ कोकाटे नावाचा बंद आहे, त्याची कॉल रेकॉर्ड चेक करा, गुगल लोकेशनचं चेक करा. पोलिसांना सांगून आम्ही गोपनीयरित्या ते काढायचं आम्ही पत्र दिलेलं आहे. ARO बरोबर किती संपर्क आहे त्याचा, डेली किती वेळा बोलतो व्हॉट्सअप कॉलवर, सर्व माहिती पडेल. का सेंटरमध्ये काय, तर कळवा मुंब्रामध्ये टोटल यादीचा घोळ आहे, ते दुरुस्त केल्याशिवाय आम्ही मतदान आपला निवडणूक होऊ देणार नाही. त्याच्या आधी आम्ही सर्व दुरुस्त करणार. चिटिंग करून जिंकून आलेले आहेत, तर त्यांना तर कुठला अधिकारच नाहीये मतचोरीवर किंवा या सर्व भूमिकेवर बोलायचं. स्वतः चोरी करून निवडून आलेत. आम्ही तुम्हाला त्याचं प्रेझेंटेशन देऊ काही दिवसात.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.